बघा, मी बुलढाणामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना 4000 डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघमारे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही 30-30 वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे, ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं आहे की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांचे नाव तुम्ही टाकत नाही. 25 जुलैला तुम्ही सांगितले की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. मग कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त आला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकावून घेत नाहीये का?
पण जे मृत्यू झालेले आहे ते नाव काढत नाही, त्यांचे लोक नाव काढत नाही, त्यांचे परिवारातली काय अशी उपाययोजना आहे तुमच्याकडे की नाव काढल्या गेल्या पाहिजे?
आता हे सगळं काही शासनाच्या हाती नसतं. ही निवडणूक आयोग ही स्पेशल संस्था आहे. त्याच्यामुळे त्यांनीच हे ठरवलं पाहिजे की एकतर सगळ्यांचा मृत्यूचा दाखला हा तुम्ही निवडणूक आयोगाशी जोडून घ्या, आधार कार्डशी जोडून घ्या, म्हणजे किमान कळेल तरी की कोणता मृत्यू झाला आणि काय झाला. आणि हे जे डबल डबल नाव हे आधारशी लिंक जर केले तर पुन्हा डबल नाव कधीच कुठे येणार नाही.